Recipe and much more मी तुम्हाला आज विशेष म्हणजे माझ्याकडे पिकोला चार साड्या आलेल्या आहेत. तर बघा किती मस्त आणि कॉटनची साडी आहे. तर मी तुम्हाला पूर्ण साड्या दाखवत आहेत. तर ही झाली दुसरी साडी. बघा, वेगवेगळ्या कलरच्या आहेत तिघी पण, चारी पण साड्या. तर मी याचे ब्लाऊज पीससुद्धा कट करून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे की बघा, हे ब्लाऊज पीस हे कट करायची गरज नाही आहे, कारण की याला थोडी अशी जाडसर शिलाई मारलेली आहे. तर अशा पद्धतीने मी काढून घेणार आहे. बघा किती थोडंसं सुरुवातीला एक टाका उधळून घ्यायचा आणि नंतर इझी जाते व काढायला पीस. तर तुम्ही बघू शकता, छान असं पीस हे निघालेलं आहे. तर मी तुम्हाला दुसरी साडीसुद्धा त्याच पद्धतीने करून दाखवणार आहे. तर यामध्ये टाके टाकलेले नाही आहे, यामध्ये डायरेक्टच कात्रीने कापून घ्यायचं आहे. तरी कात्रीने मी कापून घेणार आहे. मी तुम्हाला चारही साड्यांची पिसं दाखवत आहे. तर बघा, ही गुलाबी कलरची साडी, तर त्या साडीवरची हे पीस आहे. तर मी कात्रीने कापून घेतलेला आहे. बघा, पूर्ण सरळ असं कापून घ्यायचं, जेणेकरून साडीला सुद्धा कोश येणार नाही त्यासाठी. तर हे सुद्धा कट केलेलं आहे आणि या साडीवरचं सुद्धा मी ब्लाऊज पीस कात्रीच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा दाखवत आहे की कशा पद्धतीने कट करून घ्यायचं. तर या साडीवरचे हे ब्लाऊज पीस आहे. तर बघा, चारही साड्या अगदी सुंदर आणि कलरसुद्धा छान आहे पाहण्यासाठी. आणि हे सुद्धा मी या साडीला तर टिपस मारलेली होती, तर हाताने सुधरवले आहेत. आणि हे सुद्धा साडी बघा किती सुंदर आहे. या साडीचं सुद्धा मी कात्रीच्या साह्याने ब्लाऊज कट करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने सरळ कट करून घ्यायचं, जेणेकरून पिको करायला कोस जाणार नाही त्यासाठी. तर मी आता दुकानामध्ये चालली आहे फॉल घेण्यासाठी. तर मी एका बकेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला फॉल देखील दाखवत आहे. तर बघा, दुकानदारांनी मला धनलक्ष्मी तीन साड्याचे धनलक्ष्मी फॉल दिले आहेत आणि नेमकंच एका साडीचा मला पल्लवी साडी फॉल दिला आहे. तर काही हरकत नाही, फॉल तर फॉलच असतो शेवटी. तर मी तुम्हाला काढून दाखवत आहे. छान आहे फॉल. तर जास्त सोपं आणि इझी जाईल अशा पद्धतीने मी तुम्हाला फॉल पाण्यामध्ये कसा धुवायचा तो दाखवत आहे. तर अशा पद्धतीने फॉल हा पाण्यामध्ये बुडून घ्यायचा आणि त्याला सरळच्या सरळ वरती काढायचा.
जास्त त्याला गोळा करायचा नाही, कारण मग गोळा झाल्यानंतर आपल्याला जास्त काम वाढेल, म्हणजेच आपल्याला फॉलला प्रेस करावे लागेल. आणि प्रेस करणे म्हणजे म्हटलं म्हणजे प्रेस तापायची, परत प्रेस करायची, तोवर एवढा टाईम आपला व्यस्त होतो. तर अशा पद्धतीने फॉल हा पाण्यातून काढून घ्यायचा आणि उन्हामध्ये सुकवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी पूर्ण चारही तिघीही फॉल ओले करून घेणार आहेत पाण्यामध्ये. तर मी मशीन समोर बसत आहे आणि आता तुम्हाला दाखवत आहे की बघा, पाण्यामध्ये मी चारही फॉल धुवून घेतलेले आहेत. तर बघा, मी ज्या पद्धतीने ओले केलेले आहेत त्याच पद्धतीने, तर अशा पद्धतीने फॉल तयार होतात. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान झालेले आहेत कोरडे. तर मी तुम्हाला एका साडीला पिको आणि फॉल करून दाखवणार आहे. तर मी ह्या साडीला तुम्हाला पिको कसा करायचा ते दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी दोरा ओवून घेतलेला आहे आणि मागे केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी फॉल पिको करून घेणार आहे. तर थोडासा साधा टाका घ्यायचा आणि नंतर मशीनचे सुईवरती करायची आणि थोडंसं कोपरा हा दुमत मारायची, जेणेकरून पिको हा उकलला जात नाही त्यासाठी. तर मी गुटखासुद्धा खाली ठेवलेला आहेत. तर मी तुम्हाला पिको करून दाखवत आहे. तर बघू शकता, सरळ पिको होत आहे, म्हणजे सरळ कापलं गेलेलं म्हणजे सरळच पिको होतो आणि छान दिसायला पण सुद्धा छान होतो, कोस राहत नाही. तर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी पूर्ण हा पिको करून घेणार आहे. तर बघा किती मस्त आणि बारीक पिको आलेला आहे माझा. तर अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला पिको करून घेणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशा झालेल्या आहे साडीला पिको. तर पूर्ण पिको हा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि शेवटसुद्धा साडीचे टोक मी खास असे मस्त दाबलेलं आहे, जेणेकरून पिको हा दोऱ्यातून सुटणार नाही त्यासाठी. तर मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर बघा किती मस्त आणि छान असं टोक वाकून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने मी तिन्ही साडीला पिको करून घेणार आहे. तर मी पिको झालेला आहे, तर मी तुम्हाला आता फॉल लावून दाखवणार आहे. तर मी शेवटचे टोक घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आणि 2 मिरेचं अंतर सोडून फॉल लावून घ्यायचा. तर फॉल हा तुम्ही कोणताही आणू शकता, जसं की मी तुम्हाला दाखवलं धनलक्ष्मी किंवा पल्लवी, नंदनी फॉलसुद्धा छान असतो. तर अशा पद्धतीने मी ह्या फॉलला थोडंसं दुमडून घेणार आहेत आणि प्रेस करून घेणार आहेत अशा पद्धतीने, आणि फॉल यावरती ठेवणार आहे. थोडं कमी जास्त होऊ शकते किंवा साडी मशीनवरती सटकण्याचं हे असते म्हणून ठेवलेलं आहे. आणि आता मशीनसुद्धा मी चालू करणार आहे. तर अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आणि छान असा फॉल साडीला लावून घ्यायचा. तर मी तुम्हाला अजून थोडं करून दाखवत आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला पण समजेल की फॉल कसा लावायचा साडीला. तर मी तुम्हाला जवळूनच दाखवत आहे, तर तुम्ही बघू शकता खालतीसुद्धा छान असा पिको झालेला आहे आणि वरतूनसुद्धा छान असा फॉल जोडलेला आहे. तर अशाच पद्धतीने पूर्ण साडीला फॉल लावून घेणार आहे. तर मी पूर्ण साडीला फॉल लावून घेतलेला आहे, तर तुम्हाला दाखवतसुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त असा फॉल लागलेला आहे. तर तुम्ही दोघे साईडनं बघून घ्या किती मस्त आणि बारीक आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण साड्यांना फॉल लावून घेणार आहेत आणि पिकोसुद्धा तसाच करून घेणार आहेत. आणि विशेष म्हणजे ज्या साडीला लेस असेल त्या साडीला मी साधी मशीनची शिलाई मारून घेणार आहे आणि एका साईडनं इथे हातरुपाई करून घ्यायची, बारीक करायची, जेणेकरून साडीलासुद्धा छान दिसेल आणि आपल्या डोळ्यांनासुद्धा छान वाटेल की मस्त अशी शिलाई मारली गेलेली आहे हातरुपाई. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण फॉल लावून घेणार आहे. तर मी बघा दुसऱ्या साडीला पण मी फॉल लावून घेतलेला आहे, तर तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता किती मस्त आणि छान शिलाईसुद्धा आलेली आहे. बारीक शिलाईने फॉलसुद्धा छान दिसतो आणि वाटतही नाही की साडीला आपण फॉल लावलेला आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण केलेले आहे दोन साड्याले फॉल लावून. तर हात शिलाई मी नंतर मारणार आहेत. तर मी तुम्हाला दुसऱ्या साडीला सुद्धा मी पिको करून घेतलेला आहे. तर ही साडी लेसची आहे म्हणून मी याला फॉल लावलेला नाही, मी साध्या मशीनची टीप मारून घेणार आहे. तर बघा, या साडीला पूर्ण अशी लेस होती. तर मी जेव्हा मशीनवर फॉल लावेल तेव्हा या पद्धतीने तिला दुमडून यावरती शिलाई मी मारून घेणार आहेत अशा पद्धतीने. तर बघा किती जाड लेस आहे म्हणून मी याला साधी शिलाई मशीनची मारून घेणार आहे. तर त्याच पद्धतीने अशी एक साडी आहे, म्हणजे दोन साड्या साध्या बिगर लेसच्या आणि दोन साड्या साध्या आहेत. तर मी साध्या साडीला मशीनवरतीच फॉल लावून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने दुसऱ्या साडीला देखील मी पिको करून घेणार आहे. तर मी तिसरी साडी घेतलेली आहे, तर मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, अर्धी साडी पूर्ण प्लेन होती म्हणून मी पिको केलेला आहे. तर बघा किती सुंदर आणि छान असा पिको आलेला आहे आणि फॉलसुद्धा. तर अर्ध्याला थोडीशी बाकी आहे साडी, तर तेवढ्या साडीला लेस आहे म्हणून मी साध्या मशीनची शिलाई मारून घेणार आहे इथून तर इथपर्यंत अशी, कारण की या मशीनवरती शिलाई मारल्याने मशीन खराब होण्याची शक्यता असते, त्यासाठी मी साध्या मशीनची शिलाई मारून घेणार आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे की लेसची साडी असली म्हणजे मी मशीनची शिलाई मारते. तर तुम्ही बघू शकता मी यावरती मशीनची शिलाई मारून घेतलेली आहे साध्या मशीनची आणि इथे हातरुपाई केलेली आहे. तर बघा मी अशा पद्धतीने हातरुपाई करून घेतली आहे बारीक आणि बघा किती मस्त अशी आलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण साडीला हातरुपाई करून घेईन. तुम्ही बघू शकता मी पूर्ण साडीला हातरुपाई लावून करून घेतलेले आहेत. तर शेवटपर्यंत बघा किती मस्त असा छान पिको झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की साडीला फॉल कसा छान आणि सुंदर होतो. तर या साडीला पूर्ण फॉल लावून झालेला आहे. तर मी तुम्हाला दुसरी साडी देखील दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता या साडीला पण मी मशीनची शिलाई मारलेली आहे अर्धी, कारण की याला लेस आहे म्हणून. इथून लेस आहे तर इथपर्यंत मशीनची शिलाई मारून घेतलेली आहे. तर या साडीला सुद्धा हातरुपाई राहिलेली आहे. तर त्याच पद्धतीने मी या साडीला सुद्धा हातरुपाई करून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे माझ्या चारही साड्या फॉल पिको पूर्ण अशा कंप्लीट झालेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा पिको झालेला आहे आणि फॉलसुद्धा छान लावलेला आहे.
तर मी तुम्हाला ह्या साडी पिको करताना, सॉरी, फॉल लावताना काही दाखवली नव्हती, त्याआधीच मी फॉल लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला जवळूनच दाखवत आहे किती मस्त असा छान तुरपाईसुद्धा झालेली आहे. तर अशा पद्धतीने हे सुद्धा छान साडी कंप्लीट झालेली आहे. तर हे पूर्ण हातुरपाई मस्त अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने बारीक धागा घ्यायचा जेणेकरून फॉलही छान दिसतो त्यासाठी. आणि ह्या साडीलासुद्धा मी लावून घेतलेला आहे फॉल. तर तुम्ही बघू शकता किती छान असा फॉल लावलेला आहे. तर दोघी साईड दाखवत आहे तुम्हाला तरी. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही देखील करून घ्यायचा. तर माझ्या चारही साड्या फॉल लावून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील फॉल लावून घ्यायचा आणि पिको करून घ्यायचा आणि मला कसा.